दिनांक अकरा एप्रिल दोन हजार चोवीस रोजी फिर्यादी सागर सुरेश पाटोळे, वयवर्ष चौतीस, राहणार जेऊर बायजाबाई, तालुका जिल्हा अहमदनगर यांनी फिर्याद दिली की दिनांक अकरा एप्रिल दोन हजार चोवीस रोजी सकाळी दहा ते दुपारी अडीच वाजता गजराजनगर फाटा येथील टाटा शोरूम येथून त्यांच्या मालकीची काळ्या रंगाची Splendor motorcycle number M H सोळा बी डी अठरा एकसष्ट ही कोणीतरी अज्ञात चोरट्यानं चोरून नेली आहे. अशा मजकुराचा फिर्यादीवरून एमआयडीसी पोलीस स्टेशनला गुन्हा रजिस्टर नंबर तीनशे सदुसष्ट दोन हजार चोवीस भादवी कलम तीनशे एकोणऐंशी प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आलाय. सदर गुन्ह्याचा तपास करत असताना सहाय्यक पोलीस निरीक्षक माणिक चौधरी यांना गोपनीय माहिती मिळाली की सदरचा गुन्हा हा आरोपी नामे मधुकर बाबासाहेब ससे, राहणार झापवाडी, तालुका नेवासा, जिल्हा अहमदनगर यांनी केलाय. त्यानुसार सहाय्यक पोलीस निरीक्षक माणिक चौधरी यांनी एमआयडीसी पोलीस स्टेशनचे एक पथक तयार करून गोपनीय माहितीच्या आधारे आरोपी मधुकर बाबासाहेब ससे, वयवर्ष चाळीस, राहणार झापवाडी, तालुका नेवासा, जिल्हा अहमदनगर यास शिताफीनं पकडलाय. त्याच्याकडे विचारपूस केली असता त्यानं सदर गुन्हा केल्याचं कबूल केलाय. तसेच सदर आरोपींकडून गुन्ह्यात चोरी केलेली Splendor motorcycle number M H सोळा बी डी अठरा एकसष्ट ही जप्त करण्यात आली आहे. सदरची कारवाई राकेश ओला, पोलीस अधीक्षक अहमदनगर, प्रशांत खैरे, अप्पर पोलीस अधीक्षक, संपतराव भोसले, उपविभागीय पोलीस अधिकारी, नगर ग्रामीण विभाग अहमदनगर यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक माणिक चौधरी, प्रभारी अधिकारी M I D C police station, police head constable Nandkishor Sangle, Raju Sudrik, police Naik Vishnu Bhagwat, police constable Kishor Jadhav, Navnath Dahiphale, Rahul Gundu, दक्षिण मोबाईल सेल अहमदनगर यांच्या पथकानं केली आहे. प्रतिनिधी अक्षय शेगर आणि राजेंद्र शिंदे, अहमदनगर.